सर्वप्रथम माझा नमस्कार. मी कर्मवीर दादासाहेब कन्नमवार विद्यालय, कन्नमवार ग्राम या शाळेची विद्यार्थिनी सई विजयराव गडाख. मी दहा ते सोळा या वयोगटातील विद्यार्थिनी आहे. आज आजच्या या वक्तृत्व स्पर आज आजच्या या वक्तृत्व स्पर्धेत लोकमाता अहिल्या अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्राबद्दल थोडक्यात आपल्या थोडक्यात मुद्दे आपल्या समक्ष मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न करीत आहे. ज्यांनी प्रजेचे सुख स्वतःचे सुख मानले, ज्यांनी प्रजेचे सुख स्वतःचे सुख मानले, समाजाच्या कल्याणासाठी आपले आयुष्य झिजविले, त्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी अभिवादन करते आणि त्यांच्या अलौकिक कार्याची गाथा कथन करण्याचा प्रयत्न करते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी या अठराव्या शतकातील एक आदर्श राज्यकर्त्या होत्या. त्यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या गावी झाला. त्यांनी आपल्या सासऱ्यांच्याच म्हणजे मल्हारराव होळकर यांच्याच मार्गदर्शनाखाली राजकारणातील धडे गिरविले आणि स्वतःचे एक कुशल प्रशासक म्हणून एक ओळख निर्माण केली. अहिल्यादेवी यांनी आपल्या जीवनकार्यात काही प्रमुख कार्य पार पाडली. त्यातीलच काही त्यातीलच पुढील प्रमाणे आपल्याला काही कारणे जाणून घेता येईल. त्यांनी त्यांनी विविध तीर्थक्षेत्रांवर मंदिरे, धर्मशाळा, घाट आणि विहिरी बांधल्या. अहिल्यादेवी यांनी सुरती सोमनाथाच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि आणि अनेक ठिकाणी अन्नछत्रे सुरू केली. अहिल्यादेवी या न्यायप्रिय राज्यकर्त्या होत्या. त्यांच्या न्यायप्रियतेची ख्याती सर्व दूर पसरली होती. त्यांनी आपल्या संस्थानात सर्वांना समान न्याय देण्याचा प्रयत्न केला. तसेच अहिल्यादेवी या योग्य अशा प्रशासक होत्या. त्यांनी आपल्या संस्थानाचा कारभार अत्यंत चोखपणे चालविला. त्यांनी लुटारूंना सैन्यात सामील करून त्यांचे तत्परिवर्तन केले आणि त्यांना शेती करण्यासाठी जमिनी त्यांना शेती करण्यासाठी जमिनी दिल्या. अहिल्यादेवी यांची रुची कला आणि संस्कृती यातही होती. त्यांनी महेश्वर येथे कपड्याची गिरणी सुरू केली आणि कला आणि संस्कृतीला प्रोत्साहन दिले. सोबतच त्यांनी मोरोपंत आणि अनंत फंदी यासारख्या कवींना आश्रय दिला. अहिल्यादेवी यांच्या मार्गदर्शनामुळे अनंत फंदीच्या जीवना जीवनात क्रांती झाली. तमाशातला कलावंत देवाचा भक्त बनला आणि स्वतःच्या प्रतिभेचा उपयोग देश कार्यासाठी करू लागला. अहिल्यादेवी यांनी आपल्या जीवन कार्यात अखेरच्या श्वासापर्यंत लोकांसाठी लोकांसाठी जगल्या. पराक्रमाच्या बळावर स्थापन केलेले राज्य लोकांचे खऱ्या अर्थाने लोकांचे राज्य व्हावे यासाठी धडपडत होत्या. सतत अठ्ठावीस वर्ष कारभार केला. त्यात अनेक संकटे आली, चढउतार आले, जवळचे दूर गेले. काहींनी हातात तलवार घेऊन धमकी देण्याचा देखील प्रयत्न केला तरी त्या डगमगल्या नाही. अहिल्यादेवी या दीपस्तंभ होऊन वावरल्या म्हणून समाजात म्हणून समाजात त्यांना देवी समान मानले. पुण्यश्लोक अहिल्यादेवीचे चरित्र विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी लिहिले. ते म्हणतात, भर तारुण्यात वैधन्य आलेले असूनही त्यांनी पतिव्रतेचे पालन केले.
अफाट संपत्तीची स्वामिनी असूनही एखाद्या तपस्वीप्रमाणे साधे जीवन जगल्या. त्यांच्या मनाला अहंकार कधीही शिवला नाही, इतरांच्या दोषाबद्दल कधीही तिरस्कार केला नाही. म्हणूनच अहिल्यादेवी मनुष्य रूपात आलेली एक देवताच होती असे म्हणणे भाग आहे. अखेर काळात त्यांच्यावर झडप पडली. सर्वजण देवीसाठी मागणे मागत होते, नवस करीत होते, पण काळाच्या पुढे सर्वांचे हात टेकले. अहिल्या काळाच्या पुढे सर्वांचे हात टेकले. ते तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी अहिल्यादेवी यांनी प्रांत यांनी प्राणत्याग केला. भर भर दिवसात महेश्वरात काळोख पसरला. भर दिवसात महेश्वरात काळोख पसरला. आज समाजाच्या प्रगतीसाठी जी पावले उचलली जात आहे त्याचा प्रारंभ अहिल्यादेवींनी दोनशे वर्षापूर्वीच केला होता. प्राप्त परिस्थितीत केलेली प्राप्त परिस्थितीत केलेली लोकसेवा, त्यांनी दाखवलेले मार्ग हे आजही आपल्याला मार्गदर्शन देणारे तथा प्रे, प्रे मार्गदर्शन करणारे तथा प्रेरणा देणारे आहे. उरी बाळगुनी स्वप्न मराठी सत्तेचे, तोरण बांधिले हजारो गडकिल्ले मंदिराचे, घडविले जिने नव्या हिंदुस्थानाला. एकच होती ती राणी अहिल्यादेवी होळकर, एकच होती ती राणी अहिल्यादेवी होळकर. या अशा या लोकमातेला माझा कोटी कोटी प्रणाम आणि मी माझ्या शब्दांना इथेच इथेच विराम देते. धन्यवाद.